कोई गाड़ी आती है कि एक्सीडेंट भी हो गया टू व्हीलर से, उस बच्चे को चोट आई और उस लेडी चला रही थी उसको भी चोट आई। कोई सुविधा नहीं है यहाँ, तो सिर्फ आओ और लाओ, बस ये काम है।
प्रॉब्लेम आहे तो रस्त्याचा आहे. जो सोसायटीकडे येणारा मार्ग आहे तो खूप अ, अरुंद आहे आणि सुरक्षितही नाही. त्याच्यावर खूप अ, घाण, कचरा, पावसाचं पाणी जमा होतं. रस्ता क- काही ठिकाणी खोदलेला आहे, खड्डे पडलेले आहेत, त्याची काही दुरुस्ती झालेली नाही.
मैं भी मुझे भी चार साल हो गए यहाँ रहते हुए। सोसाइटी में लाइट का बहुत ही प्रॉब्लम, स्टार्टिंग से प्रॉब्लम है लाइट का। हाँ।
गेल्या अनेक वर्षांपासून पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्याच नाही. जवळजवळ दोन अडीच वर्ष झालेत पिंपरी चिंचवड शहरामध्ये स्थानिक नागरिकांचे प्रश्न मांडण्यासाठी महानगरपालिकेमध्ये नगरसेवकच नाही. अशातच जर आपण पाहिलं तर विविध समस्यांना जे आहे या ठिकाणच्या स्थानिक नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. त्या अनुषंगाने आज आपण आलो आहोत भोसरी विधानसभेतील मोशी परिसरातील लक्ष्मीनगरमध्ये. लक्ष्मीनगरच्या आपण आता आहोत पलाश सोसायटीमध्ये. या ठिकाणचे काही स्थानिक नागरिक आहेत, त्यांचे काही प्रश्न आहेत, त्यांचे काही मूलभूत सुविधा आहेत ज्यांच्यापासून यांना वंचित ठेवण्यात येते, हे आपण आज मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. अं, दादा, काय सांगाल, एकंदरीत आपण पाहतोय तुमच्या सोसायटीत आलोय, नेमके तुमचे प्रश्न काय आहेत? तुम्ही आज एकवटलेत या ठिकाणी, काय सांगाल?
आज अ, आमच्या इथे सगळ्यात मुख्य प्रॉब्लेम आहे तो रस्त्याचा आहे. जो सोसायटीकडे येणारा मार्ग आहे तो खूप अ, अरुंद आहे आणि सुरक्षितही नाही. त्याच्यावर खूप अ, घाण, कचरा, पावसाचं पाणी जमा होतं. रस्ता क- काही ठिकाणी खोदलेला आहे, खड्डे पडलेले आहेत, त्याची काहीच दुरुस्ती झालेली नाही. दुसरा प्रश्न आहे की जे कचरा महानगरपालिकेची गाडी येते ती रेग्युलर येत नाही, ती दिवसाआड येते, दोन दिवसाआड येते. कचरा तो सोसायटीचा जो गोळा झालेला असतो तो असाच पडून असतो. दोन दोन दिवसांनी त्याची दुर्गंधी निस- अं, दुर्गंधी येते, मच्छरांचा त्रास होतो, आरोग्याला धोका आहे त्याच्यात काय. आणि सगळ्यात मुख्य अ, अडचण आमची अशी आहे की इथे लाईट जी आहे, वीज, ती वारंवार जाते. काय. दिवसातून आता सकाळी सकाळपासून आतापर्यंत पाच वाजल्यापासून जर तुम्ही धरलं तर कमीत कमी चार वेळा लाईट गेलेली आहे. काय. जे वर्क फ्रॉम होम करणारे लोक आहेत, भरपूर लोक जे I T सेक्टरमध्ये काम करणार आहेत, त्यांचं वर्क फ्रॉम होम आहे, त्यांचे इंटरनॅशनल कॉल्स असतात, काही असतात, मीटिंग्स असतात ऑनलाईन. ऐन मोमेंटला लाईट जाते आणि काहीच करू शकत नाही. काय. त्या सर्व गोष्टींचा मला खूप
साधारण किती वर्षांपासून तुम्ही राहता आणि हे प्रॉब्लेम किती वर्षांपासून या ठिकाणी आहे?
आता मला साधारण चार वर्ष झाले इथे राहतो मी. काय, चार वर्षापासून सेम प्रॉब्लेम चालू आहे.
तुम्ही वारंवार पालिकेकडे मागणी करून, जे स्थानिक प्रशासन त्यांच्याकडे मागणी करून देखील या ठिकाणी लक्ष दिलं जात नाही.
नाही नाही, मागण्या तर भरपूर झाल्या आमच्या. आम्ही स्थानिक प्रशासनालाही मागण्या केल्या आहेत, महानगरपालिकेलाही कंप्लेंट्स केल्यात, पण त्याचा काही पाठपुरावा झालेला नाही प्रशासनाकडून अजून. काय, म्हणजे अजूनपर्यंत इथं कोणी झालेलं नाही की विचारायला की तुम्हाला काय अडचण आहे का काय नाही. काय, हे पहिल्यांदा असं होतं की कोणीतरी आलं इथं की विचारायला बाबा सोसायटीच्या लोकांना काही त्रास आहे का, इथल्या लोकल लोकांना.
तुम्ही वारंवार पालिकेकडे मागणी करून सुद्धा कोणताही अधिकारी या ठिकाणी तुमच्या समस्या जाणून घ्यायला आलेला नाही.
नाही नाही, पाण्याचाही खूप मोठा प्रॉब्लेम आहे इथे. काय, पाण्याचाही म्हणजे रेग्युलर दिवसाआड पाणी येतं, पण ते सफिशियंट नसतं. काय.
आणखी काही नागरिक आहेत. अ, क्या बताओगे? हम देख सकते हैं लाइट का यहाँ पे मुख्य प्रॉब्लम है. वर्क फ्रॉम होम वाले बहुत सारे यहाँ पे सोसाइटी में नागरिक रहते हैं. क्या बताओगे? हर वक्त यहाँ पे लाइट जाती है, आपने वारंवार कंप्लेंट की है महावितरण को, तो भी आपकी दखल ली नहीं गई, इसके बारे में क्या बताओगे?
जैसे उन्होंने कहा कि मैं भी मुझे भी चार साल हो गए यहाँ रहते हुए सोसाइटी में, लेकिन लाइट का बहुत ही प्रॉब्लम, स्टार्टिंग से प्रॉब्लम है लाइट का. हाँ, और रोड का तो शुरुआत से ये रोड यहाँ पे इतना छोटा है कि गाड़ी अगर एक बस भी आ गया, स्कूल बस, तो ट्रैफिक पूरा जाम हो जाता है. तो मेन रोड का प्रॉब्लम है और लाइट का प्रॉब्लम है इधर.
अ, ला- रोड का क्या प्रॉब्लम है एग्जैक्टली? मतलब कितने बार आपने प्रशासन को इसके बारे में मागणी की है, क्या बताओगे?
अभी कंप्लेन तो किया है, लेकिन बस ये बोलते हो जाएगा रोड का, अभी अभी सेंक्शन नहीं हुआ है. अब वो कब तक होता है, कुछ अभी इसे बोल नहीं सकते हैं. लेकिन अब ऐसे ही रोज डेली का हम लोग को करना ही पड़ता है कि बस आई, स्कूल बस आई, लगा दी बस बीच में, तो कोई ना फोर व्हीलर जा पाती है ना टू व्हीलर जा पाती है और फिर लोग जहाँ पे वहीं घुसने को ट्राई करते हैं, तो वही प्रॉब्लम है हम लोग.
खर तर आपण पाहतोय भोसरी विधानसभेची निवडणूक आता काही दिवसांवर येऊन ठेपली आहे, पण अशातच निवडणुकीच्या आधी अशा पद्धतीने ह्या सोसायटी धारकांनी जे आहे आपल्या समस्या मांडल्या आहेत. नेमका आता यांच्या समस्या कोण सोडणार हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. काही ज्येष्ठ नागरिक आहेत. बाबा, आपल्या काय समस्या आहेत सोसायटीतल्या, अजून काय सांगाल?
इधर क्या है कि बच्चे बहुत छोटे छोटे हैं, कोई खेलने की सुविधा नहीं है.
हाँ. हम्म.
न- कोई गाड़ी आती है तो अभी एक दिन एक एक, एक एक्सीडेंट भी हो गया टू व्हीलर से. उस बच्चे को अ, चोट आई और उस लेडी चला रही तो उसको भी चोट आई. कोई सुविधा नहीं है यहाँ तो, सिर्फ आओ और लाओ, बस ये काम है. शिकायत भी की लोगों ने, कोई सुनना सुनने के लिए कोई तैयार नहीं.
रोड रोड का क्या प्रॉब्लम? जैसे आपने बताया रोड की बड़ी समस्या है यहाँ पे.
रोड की समस्या क्या है, जो गाड़ियां आती है ना स्कूल वाली, बस वाली, वो खड़ी हो जाती हैं. अब फोर व्हीलर, टू व्हीलर आते हैं, लेडीज आती हैं, उनको इतनी परेशानी होती है कि वो वहीं रुक के गिर भी जाती हैं.
आपने कितनी बार मांगनी की है कि ये रास्ता जो है छोटा पड़ रहा है, इसको बड़ा कीजिए, कितनी बार मांगनी?
यहाँ यहाँ जो ए, यहाँ के नेता भी आए, देखने भी आए, हो रहा है, हो रहा है, चुनाव के बाद होगा, कोई सुनवाई नहीं हो रही.
अगर अभी अभी चुनाव आ रहे हैं भोसरी के, अगर चुनाव के पहले अगर ये आपके मुद्दे छूटे नहीं तो आप आगे जाके क्या करोगे? चुनाव जो आ रहा है यहाँ पे, तो उसके पहले अगर ये मुद्दे छूटे नहीं तो क्या करोगे आप?
अब क्या है, जो मुद्दे सबके हैं वो हमारे भाई, कोई सुनवाई नहीं होगी. जो सब लोग करेगा वो हम भी करेंगे, उसमें क्या है, बात ये हो रही है. हम्म.
तर निश्चितच आपण पाहू शकतो मोठी समस्या या ठिकाणच्या अ, पलाश ट्वेंटी फोर सोसायटीमध्ये आहे. या ठिकाणचे सगळे जे स्थानिक नागरिक आहेत ते एकवटले आहेत. विजेचा प्रश्न असेल, कचऱ्याचा प्रश्न असेल, मुख्यतः जर आपण पाहिलं तर या ठिकाणी रस्ता जो आहे तो रुंदीकरणाचा प्रश्न जो आहे तो अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. याकडे कोणी लक्ष द्यायला नाही असा स्थानिकांचा आरोप आहे. या ठिकाणी वर्क फ्रॉम होम करणारे बहुतांश लोक आहेत, पण वेळेवर या ठिकाणी वीज पुरवठा होत नाही, कायमच या ठिकाणी वीज खंडित होत असते. त्या अनुषंगाने जर आपण पाहिलं तर हे सगळे जे सोसायटीतील नागरिक आहेत ते आपला आवाजच्या कॅमेरासमोर जे आहे त्यांनी आपली भूमिका मांडलेली आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपला आवाज, पिंपरी चिंचवड.